आम्ही शांततेने ऐकून घेतलं अध्यक्ष महोदय. आम्ही नाही नाच केला, आम्ही सगळं शांततेने ऐकून घेतलं. आणि अध्यक्ष महोदय, अरे तू बघायला येतो का? तू बघायला येतो का? हा मग अध्यक्ष महोदय, आणि नाचता नाही ना अंगण वाकडं ही परिस्थिती आहे.
आशिष शेलारजी, कन्क्लूड करा आता.
आणि अरे नाचता ना अंगण वाकडं, नाचता ना अंगण वाकडं तुझी स्थिती आहे अध्यक्ष महोदय.
सत्तेची मस्ती किती असावी? म्हणजे भाजपच्या लोकांना सत्तेची मस्ती आणि जी काय हुकुमशाही पद्धत आहे, जी काय दादागिरी आहे सभागृहात आज अशा पद्धतीनं दिसावी हे मनाला सहन होणार सुद्धा नाही. म्हणजे ज्या सभागृहातून राज्याच्या हिताचे कायदे केले जातात त्याच सभागृहामध्ये आशिष शेलार साहेब भर सभागृहामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला शेलार हे भास्कर जाधवांना स्वतःचा पार्श्वभाग दाखवतायत. काय हे, याला राज्यकर्ते म्हणतात का? एकेरी भाषा बोलतात, नाचता येईना अंगण वाकडं म्हणतात, याचा अर्थ काय? याचा शब्दशः अर्थ तो नका घेऊ, याचा त्यांना हिनवून बोलायचं होतं. म्हणजे भास्कर जाधव साहेब जे लोकनृत्य सादर करत असतात त्यांच्या त्या कोकणातल्या म्हणजे होळी असेल किंवा वेगळ्या वेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तुम्ही त्यांना हिनवून बोलता. बरं, बोलण्याचं कारण काय? ते फक्त उद्धव ठाकरेंचे सहकारी आहेत म्हणून. अरे एवढी कशी सरकारला मस्ती, याचं मला कोडच पडलंय. मित्रांनो, याच्यापेक्षा मला दुसरी चर्चा ही सुद्धा करायची आहे. विधानसभेचं, विधिमंडळाचं पवित्र सभागृह हे राज्याच्या हिताचे निर्णय घेण्याचं आहे. आशिष शेलारांसारखे, भास्कर जाधवांसारखे किंवा इतर जेवढे काही आमदार आहेत, मंत्री आहेत, यांच्यासारखे शेकडो लोक ह्याच्या अगोदर त्या सभागृहात होऊन गेले. अहो, कुठलंही अधिवेशन असू द्या, हेच भास्कर जाधव नतमस्तक सभागृहामध्ये होऊन आतमध्ये जातात आणि नतमस्तक होऊनच, म्हणजे अधिवेशन संपलं तर नतमस्तक होऊनच ते परत बाहेर पडतात. इतका रिस्पेक्ट देतात त्या सभागृहाला. आणि फक्त सुडाच्या भावनेतून, म्हणजे त्या शेलार साहेबांना तर काय एवढी कशाची म्हणजे सत्ता त्यांच्यासाठी किंवा ते भाजपमध्ये आहेत म्हणजे हिंसक आणि हुकुमशाहीच असलं पाहिजे, असं कशावरून वागतात ही लोक मला अजिबात कळत नाही. पण ह्यांच्यातली जी दादागिरी आहे ना, स्पष्ट शब्दात तिथं नजरेला दिसते. मला सांगा, तुम्ही सगळी आपण माणसं आहोत. आपल्या गावात ग्रामपंचायतीचं सभागृह असतं, थोडं सुधारित असेल तर तालुक्याला म्हणजे त्याच्या आतलं पंचायत समितीचं असतं, त्याच्यानंतर जिल्हा परिषदेचं असतं, शहर असेल तर नगर परिषद असेल, महानगर असेल तर महानगरपालिका असते.
हे सभागृहच आहेत ना. त्याच्या पुढे जर आपण गेलो तर विधानसभेचं सभागृह आहे, विधान परिषदेचं सभागृह आहे, संसदेचं सभागृह आहे, राज्यसभेचं सभागृह आहे. आजपर्यंत कधी ऐकलं का हो तुम्ही आमदारांनी एकमेकांमध्ये मंत्र्यासोबत धक्काबुक्की केली, हाणामारी केली, मग मंत्र्यांनी संबंधित आमदाराला लाथाडलं, अजून जे काय असेल ते प्रत्यक्ष काय झालंय हे सगळ्या टीव्ही माध्यमांनी याच्या बातम्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. पब्लिक डोमेन मध्ये बातम्या आल्यात, व्हिडिओ करायचे असेल ते सांगतीलच. आणि त्यांच्याच आमदारांनी लोकांमध्ये येऊन सांगितलं, होय आमच्या शाब्दिक चकमक झालेली आहे हे. आणि दुसऱ्या बाजूला ही शाब्दिक चकमकीपर्यंत कधी आले हे तर एका पक्षाचे होते. इकडं भास्कर जाधव शिवसेनेचे आहेत, शेलार भाजपचे आहेत, सत्ताधारी विरुद्ध विरोधक ही समजू शकतो. पण सभागृहात कुणी लाईव्ह टेलिकास्ट आहे आणि असं पार्श्वभागाकडे करायचं आमदारांनी आमदाराला, अरे काय म्हणजे ही अशी लोक आमची आम्ही सभागृहात पाठवलीत. हा मतदार म्हणून ज्या मतदारसंघातले जे ते नेते आहेत किंवा ज्या पक्षातले जे नेते आहेत जे स्वतःचाच पार्श्वभाग दाखवण्याची भाषा करतात, ऍक्टिंग करतात, मला प्रामाणिकपणे सांगा ही लाजिरवाणी गोष्ट आहे की नाही, किंवा न शोभणारी गोष्ट आहे की नाही, किंवा त्या पवित्र सभागृहाचा अवमान करणारी गोष्ट आहे की नाही. बरं, हे कुणाला नाही, सगळ्यांनाच आहे ना, दाखवायची काय गरज आहे? हावभाव करून त्या भाषेमध्ये त्या पद्धतीनं, म्हणजे इतकी विचित्र आणि इतकी घाणेरडी घटना जर सभागृहामध्ये साहेब घडत असेल, अत्यंत दुर्दैवी आहे. हे मनाला पटणारीच नाहीये. मनाला याच्यासाठी सुद्धा पटत नाही, कारण अशा घटना आमच्या महाराष्ट्रात होतात हेच दुर्दैव वाटतं. म्हणजे सगळ्यात वाईट गोष्ट अजून त्याच्या पुढची आहे की एकमेकाला एकेरी भाषेत बोलतात, एकेरी, ए तू गप रे, तू बोलू नको रे, तू असं बोलायचंच नाही. आणि हे उभा महाराष्ट्र पाहतोय. हीच अपेक्षा आहे का महाराष्ट्राला? या आमदाराकडून काय अपेक्षा आहे? या आमदारांनी हेच द्यायचंय का महाराष्ट्रातल्या जनतेना? महाराष्ट्रातली जनता याच्यासाठीच ह्या लोकांना निवडून देते का? म्हणजे या सगळ्याचं जर आत्मपरीक्षण केलं, एक गोष्ट प्रचंड लक्षात येते की अरे हे लोक माणुसकी सोडून वागतायत, हे लोक माणुसकीच्या पलीकडे वागतायत, हे लोकांना म्हणजे अशाच पद्धतीनं वागायचंय. म्हणजे दुर्दैव वाटतं, म्हणजे तुम्हालाही लक्षात आलं असेल, म्हणजे आज विधिमंडळाच्या अर्थसंकल्पाच्या शेवटच्या दिवशी सभागृहामध्ये आशिष शेलारांची भाषा, आशिष शेलारांनी स्वतःचा पार्श्वभाग दाखवणं, भास्कर जाधवांना एकेरी बोलणं. आशिष शेलार साहेब मान्य सत्ताधारी पक्षाचे आहेत, मान्य ते उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा काहीतरी बोलतात, मान्य की त्यांच्यामध्ये फार अहमपणा आहे किंवा त्यांच्यात मगरुरी आहे किंवा ते फार तिकडले डॅशिंग नेते पण असतील, पण महाराष्ट्र तुमची, तुमच्या पक्षाची, तुमच्या विचाराची जी काही संस्कृती आहे ही स्पष्ट महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनमानसापर्यंत तुमचे ते हावभाव पसरवतात. म्हणजे याच्यातून आशिष शेलारांना काय सिद्ध करायचंय? म्हणजे विधानसभेच्या सभागृहामध्ये तुम्ही एकमेकांचा पार्श्वभाग काढणे, तुम्हाला म्हणजे हलवता येत नाही म्हणणे, तुम्हाला नाचता येत नाही म्हणणे, किंवा तुम्ही असं नाचता, तुम्ही तसं नाचता. अरे ते भास्कर जाधव शिवसेनेचे फायर ब्रँड नेते तर आहेत, पण गावकुसामध्ये कोकणी माणूस आहे. मग त्यांचे जे काही लोक प्रकार ते करत असतील ते त्यांच्या कुटुंबात, गावात, मतदारसंघात करतात, ते त्यांचं लोकनृत्य सादर करतात. तुमच्यासारख्या लोकांची घरं फोडत नाहीत, पक्ष फोडत नाहीत किंवा दुसऱ्यांचे आमदार, खासदार किंवा काहीच फोडत नाहीत. तुम्हाला एवढ्या मिरच्या झोंबायची काय? बरं, मी मतदार आहे साहेब, मी महाराष्ट्राचा नागरिक आहे आणि आमचे लोकप्रतिनिधी, आमचे आमदार अशा पद्धतीचे एकमेकाला अरे रावीची भाषा बोलतात, एकेरी भाषा. काय त्या शेलारांची भाषा, तू गपरे, तू असाच आहे, तू तसाच आहे, ही भाषा बोलणं हा आजचा दिवस हा अख्ख्या विधिमंडळाच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीतला काळा दिवस याच्यासाठी सुद्धा आहे. अश्लील भाषा आणि एकेरी भाषा तर आहेच, पण सभागृहामध्ये किंवा त्या आसपास आमदार मंत्र्याला त्यांच्याच पक्षात एकमेकांना मारहाण करतात, ही कशाची दादागिरी? एवढी म्हणजे मगरुरी कशासाठी आली? आणि हे भाजपमध्येच घडतंय. वडेट्टीवार साहेबांनी तर सांगितलं, विरोधी पक्षनेत्यांनी एका नागपूरमध्ये म्हणजे मागच्या काहीच दिवसामध्ये 17 खून झाले. त्याच्यात एक खून तर म्हणे पत्रकाराचा आहे, जो छायाचित्रकार असतो, फोटोग्राफरचा. म्हणजे माननीय गृहमंत्र्यांच्या शहरामध्ये जर इतकी भयानक अवस्था असेल आणि महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी गंभीर नसताना एकमेकाला एकमेकाचा पार्श्वभाग जर दाखवणार असतील तर लक्षात घ्या महाराष्ट्र कुठल्या दिशेने वाटचाल करतोय, महाराष्ट्र कुणाच्या आशीर्वादाने वाटचाल करतोय, महाराष्ट्रातले नेते जे काही सत्ताधारी नेते आहेत हे सगळं सहज घेतात का? म्हणजे त्यांना महाराष्ट्रातल्या लोकांचं दुःख महत्वाचं वाटत नाही. आज मला सांगा, अर्थसंकल्प हे अधिवेशन होतं, हे शिवराळ भाषा एकमेकांना हाणामारी करतात, अब्रू घालून घेतली महाराष्ट्राची.
अर्थसंकल्पाच्या अधिवेशनात पैशावरचा विषय असला पाहिजे. महागाईबद्दल झाली काय हो चर्चा? काय बेरोजगारीबद्दल झाली का हो चर्चा? काय हा नोकरी किंवा इतर गोष्टीबद्दल काही चकार शब्द काढत नाहीत. महाराष्ट्र उद्ध्वस्त होताना पाहतोय तुम्ही आम्ही महाराष्ट्रातली जनता आणि आमदार जे लोक.